निसर्गाचा कोलाज काम.
कोलाचं काम.
त्यासाठी आपण काय केले? झाडांची पानं,
झाडांची पानं, फांद्या,
फांद्या, फुलांच्या पाकळ्या,
फुलांच्या पाकळ्या,
फुलं, गवत असं सगळं साहित्य घेतलंय की नाही?
फुलं, गवत. हो.
त्यासाठी एक पांढरा कागद घेतलाय, गम घेतलाय आणि ते काय करायचं आता या कागदावर चिटकवायचं आणि मग बघायचं चित्र कसं तयार होतंय की नाही, कसं कोलाज तयार होतंय बघायचं.
हो. हो. चिटकायचं. चिटकवायचं. हो. हो.
आता प्रत्येकाने एका एकाने यायचं आणि इथं कागदावर चिटकवायचं.
हो.
हे मी दाखवते एक चिटकवून आहे की नाही.
हो.
हे आता मी असं चिटकवलंय ह्यावर एक. हा, आणि हे काय करायचं, कुणी पान, कुणी फूल, कुणी यातलं गवत असं चिटकवायचं.
हो.
हा हा, ये चिनू, तुला काय चिटकवायचंय? काय चिटकवणार? फूल. नीट बसा, नीट बसा. गम लावून देते. हा हां, चिटकव. कुठं चिटकवणार आहे? हां, असं छान. टाळ्या वाजवा चिनूला एकदा. आणि चिटकव थोडं थोडं चिटकव, अजून दुसरं चिटकव की आणि काय तर. हां हां, गम लावलेली बाजू खाली करायची इथं पुढं. हां हां, इथं चिटकव. हां, असं छान येतं. हां, पान चिटकव एखादं.
लाडू मारून बोलाय.
चिटकव, कुठं चिटकवतोय? आणि काय चिटकवतोय? चिटकव, ह्यातलं पान चिटकव. एकाच ठिकाणी चिटकवायचं नाही, दुसरीकडे चिटकवायचं कागदावर. हां, छान. चला, कोण येते पुढं? आरोही. आरोही.
अरे फेकलं का?
इधर.
इधर. आता कोण करणार आहे? स्वरा. हां स्वरा, तर ह्यावर चिटकव. हे ह्यावर चिटकवायचं असं. हां, हे आता दुसरं घे तुला. मी गम लावून देते, तू चिटकवायचं त्यावर. चिटकव. डिंकाची बाजू खाली करायची. इथे चिटकव. खाली चिटकव.
गाडी कुणाची आहे? माझा खाव आहे का नाही?
वरनं दाब असं थोडंसं. दाब. हे चिटकव. इथं चिटकव जागा. काय तयार झालं रे आपलं निसर्गाचं कोलाज काम झालं का? छान आलंय का? आवडलं का तुम्हाला? दररोज घ्यायचं का? छान, मग टाळ्या वाजवा. आवडलं का स्वरा? छान, टाळ्या वाजवा रुद्रासाठी. आणखी काय या?
बांधायला पाहिजे.
ह्यातलं ठेव.
हा.
हे घे, फुल घे की. ह्यात ह्यात ठेवायचं.
तसं केल्याशिवाय निघेल ना.
पाय नाही पाहिजे त्याला.
दुसरं घे. इथे ठेव.
पाय नाही पाहिजे त्याला. असं केल्याशिवाय नाही मिळालं.
छान, टाळ्या वाजवा. हर्षद ये. ये इकडं. पुढे या, पुढे या.
कापा
उठ लवकर, उठून यायचं नीट.
कापा.
ह्या पाकळ्या लाव इथं. हो, या पाकळ्या इथं लाव साईडला.
मिळाला लागला मला.
व्यवस्थित
मला मिळाला.
लाव साईडला. रुद्र, नीट बस, मांडी घाल. हां, तिथे घे त्यातलं.
कसं केल्याशिवाय कर पडत.
छान.
हा.
ए, शांत बसायचं. हे घे. हां, छान, टाळ्या वाजवा.
छान.
बसा हर्षद इकडं. आज काय घेतलं आपण? निसर्गाचं कोलाज.
कोलाज.
काय घेतलं?
कोलाज.
कोलाज. आवडलं का?
हो.
असं दररोज नवीन कृती घ्यायच्या का?
हो.
छान, मग टाळ्या वाजवा एकदा.